आणि मॅडम, तुमची उणीव आम्हाला सर्वांना कायमच भासणार आहे. त्यासाठी एवढंच म्हणेल, सेवेतील आमच्या आठवणींनी कधी मन भरून येईल, सेवेतील आमच्या आठवणींनी कधी मन भरून येईल, पण नातवांच्या बोबड्या बोलात विरघळूनही जाईल, पण नातवांच्या बोबड्या बोलात विरघळूनही जाईल. असं नाही म्हणत की सदैव आमची आठवण करा, असं नाही म्हणत की सदैव आमची आठवण करा, पण काही क्षण तुमचे आमच्यासाठीही द्या, काही क्षण तुमचे आमच्यासाठीही द्या. त्यानंतर मी आपल्या विद्यालयातील प्राध्यापिका श्रीमती ठोंबरे मॅडम यांना विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित असणारे आपल्या विद्यालयाचे विद्यमान प्राचार्य श्री खेमनार सर, आपल्या विद्यालयातील उपप्राचार्या श्रीमती लंके मॅडम, तसेच पर्यवेक्षिका श्री देश श्रीमती देशमुख मॅडम, तसेच व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, सर्व माझे सहकारी शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथे सेवापूर्ती समारंभ साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत, उपस्थित आहोत. आत्ताच बरीचशी माहिती ही कदम सरांनी अगोदरच सांगितलेली आहे, खूप साऱ्या आठवणी सांगितलेल्या आहेत. त्याच्यापेक्षा वेगळं तर काही मी सांगू शकणार नाहीये, पण तरीसुद्धा काही माणसं खरोखरच वेड लावून जातात, काही माणसं खरोखरच वेड लावून जातात, तर काही अखंड अगदी गाभाऱ्यातील नंदादीपाप्रमाणे आयुष्यभर तेवत राहतात. विद्यार्थी जीवनाचा नंदादीप अखंड तेवत ठेवणाऱ्या विद्यार्थी जीवनातील नंदादीप अखंड तेवत ठेवण्यासाठी आपले आयुष्य समर्पित करणाऱ्या अशाच आपल्या विद्यालयातील कार्यरत असणाऱ्या व आपल्या सर्वांच्या आवडत्या सत्कारमूर्ती श्रीमती सौ Bhalsing मॅडम तसेच सादरे मॅडम यांच्याबद्दल या जिद्दी, हुशार, मनमिळाऊ तसेच कर्तव्य तत्पर असलेल्या मॅडम यांनी आयुष्याला जे आयुष्यामध्ये आयुष्य हे कसे स्वीकारावे, कसे जगावे हे दाखवून दिले. त्याचबरोबर त्यांची जी महत्त्वाची वर्षे आहेत आयुष्यातली, ती त्यांनी जी उमेदीची वर्ष होती, जी महत्त्वाची वर्ष होती, ती संसाररूपी सागरामध्ये त्यांनी घालवलेली होती. पण त्याचबरोबर त्यांच्या मनातली जी सुप्त इच्छा होती की मी एक शिक्षिका बनू, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याची, ती त्यांनी शिक्षिका बनल्यानंतर पूर्ण केलेलीच आहे. त्याचबरोबर अगदी त्यांनी त्यांच्या शैक्षणिक प्रवासामध्ये सी एच बीपासून ते पूर्णवेळ शिक्षक पदापर पदावर कार्यरत असेपर्यंत अखंड खडतर अशा प्रकारे त्यांचा प्रवास चालूच होता. त्याचबरोबर ते अगदी चांगल्या प्रकारच्या कवयित्रीही आहेत. त्यांनी बऱ्याचशा कविताही केलेल्या आहेत, बऱ्याचशा कविता संग्रहही त्यांनी ठेवलेले आहेत आणि बऱ्याचशा कविता त्यांच्या प्रकाशितही केलेल्या आहेत. बऱ्याचशा दैनिकांच्या माध्यमातून त्यांनी बऱ्याचशा कवितांचं प्रदर्शनही केलेलं आहे. काही कविता त्यांनी विद्यार्थ्यांसमोर गाऊनही दाखवलेल्या आहेत. बऱ्याचदा विद्यार्थ्यांसमोर आणि बऱ्याचशा कार्यक्रमांमध्ये अगदी गोष्टीच्या माध्यमातून बऱ्याचशा विद्यार्थ्यांना धडे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगदी नुसतंच मराठी आणि अर्थशास्त्राचे धडे देत असतानाच आणि विद्यार्थी घडवत असतानाच त्यांना बऱ्याच प्रकारे वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी सुद्धा मार्गदर्शन केलेलेच आहे. अशाच मराठी विषयाच्या प्राध्यापिका शांत कशा बसतील, तर नवनवीन कविता करून त्या प्रकाशितही करतील अशा आमच्या सादरे मॅडम. धीर गंभीर व्यक्तिमत्व असलेल्या सादरे मॅडम आज सेवानिवृत्त होत आहेत. त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देत असतानाच त्यांच्याबद्दल ज्यांचं बोलणं दमदार, ज्यांचं बोलणं दमदार, ज्यांचं वागणं जबाबदार आणि कामात खबरदार, स्वभावी रसाळ फणसासारखा, बाहेरून काटेरी परंतु आतून गोड, समृद्धीने भरलेल्या जगण्याला तुमच्या, समृद्धीने भरलेल्या जगण्याला तुमच्या पुन्हा मिळू दे निरोगी आयुष्याची जोड, हीच या सेवानिवृत्तीच्या समारंभाप्रसंगी शुभेच्छा देते आणि आम्हा सर्वांतर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
मना.